देशाची अर्थव्यवस्था दोन हजार अठ्ठावीसपर्यंत पाच ट्रिलियन डॉलर करण्याचं उद्दिष्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठेवलं आहे. यामध्ये महाराष्ट्राचं एक ट्रिलियन डॉलरचं योगदान देण्यासाठी राज्यानं कृती आराखडा तयार केला आहे. यासाठी उद्योग, कामगार विभागाची महत्त्वाची भूमिका राहणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सामाजिक न्याय, कामगार, माहिती आणि जनसंपर्क आणि उद्योग या चार विभागांच्या दोन हजार चोवीस पंचवीसचा वार्षिक कार्यक्रम आखण्यासंदर्भात राज्यस्तरीय आढावा घेतला. नवीन उद्योगांच्या स्थापनेसह सध्याच्या उद्योगांच्या विस्तारासाठीचे परवाने कमीत कमी वेळेत द्यावेत आणि ग्रामीण भागात उद्योग येण्यासाठी अधिकाधिक सवलत आणि प्रोत्साहन दिलं जावं. राज्याकडून उद्योगांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधा आणि सवलतींची माहिती मैत्री कक्षाच्या माध्यमातून संबंधितांपर्यंत पोहोचवावी असे निर्देश त्यांनी दिले. राज्यातल्या युवा वर्गाला रोजगार देणाऱ्या, दरडोई उत्पन्नात वाढ करणाऱ्या आणि राज्याच्या महसुलात भर घालणाऱ्या योजनांना वार्षिक रोजगार योजनांच्या माध्यमातून प्रोत्साहन देण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. अनुसूचित जाती योजनांसाठी शंभर टक्के थेट लाभ हस्तांतरणाचा वापर करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. शासनाचे उपक्रम, योजना आणि निर्णयांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मुद्रित दूरचित्रवाणी, आकाशवाणी या पारंपरिक माध्यमांबरोबरच डिजिटल माध्यमं, समाज माध्यमं, विविध लोककला आणि डिजिटल फलकांचा वापर करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या.